तिचे आता तुकडे तुकडे होताना दिसत आहेत. पश्चिम बंगालची निवडणूक पुढच्या वर्षी आहे. बंगालची ही निवडणूक तृणमूल काँग्रेस स्वतंत्रपणे लढणार असं मुख्यमंत्री mamata banerjee यांनी आज जाहीर केला. ममता म्हणाल्या, आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. आणि तसंही ममता नेहमीच बंगालची निवडणूक स्वतंत्र लढत आल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे बंगालमध्ये काँग्रेसची ताकदच नाही, त्यामुळे दिल्लीत जे झालं तेच पुढे बंगालमध्ये होणार. बंगालमध्ये ममता काँग्रेसला एकही जागा देणार नाही, लिहून ठेवा. त्यामुळे इंडिया आघाडी ही आता केवळ कागदावर शिल्लक आहे, कागदावर शिल्लक आहे. लोकसभा निवडणूक, पुढच्या लोकसभा निवडणुकीला अजून चार वर्ष आहेत, चार पाच वर्ष, तोपर्यंत इंडिया आघाडी ते तुकडे तुकडे झालेले दिस दिसतील. आता ममता ममताने स्वतंत्र भूमिका घेतली आहे. तृणमूलचा एक नेता म्हणाला की बा हरियाणामध्ये आम आदमी पक्षाने काँग्रेसची मदत केली नाही. हरियाणामध्ये हरियाणाच्या निवडणुकीत आम आदमी पक्षाने काँग्रेसची मदत केली नाही आणि दिल्लीमध्ये काँग्रेसने आम आम आदमी पक्षाची मदत केली नाही. एकमेकाच्या विरोधातच लढले. त्यामुळे आता म्हणजे इंडिया आघाडी राहिली कुठं असा त्यांचा सवाल आहे. आणि बंगालमध्ये काँग्रेसची ताकद अस्तित्वच नाही काँग्रेस, असं यांचा दावा आहे. उमर अब्दुल्ला काश्मीरचे मुख्यमंत्री यांचा यांनी तर मोठा सल्ला देऊन टाकला. उमर अब्दुल्ला म्हणाले की आता इंडिया आघाडी बरखास्त करून टाका. लोकसभा निवडणुकीपुरतीच होती ती, त्यानंतर तिची बैठक सुद्धा नाही. इंडिया आघाडीकडे ना अजेंडा आहे ना लिडरशिप आहे. त्यामुळे एकूणच इंडिया आघाडी हिच्या एकजिन्सीपणावर, युनिटीवर आता मोठं प्रश्नचिन्ह लागलं आहे. प्रत्येक जण स्वतःच्या पराभवासाठी दुसऱ्याला दोष देतोय. दिल्लीची निवडणूक त्याचं ताजं उदाहरण आहे. दिल्लीमध्ये भाजपने सत्तेचाळीस टक्के मतं घेतली, आम आदमी पक्षाला त्रेचाळीस टक्के मतं मिळाली, तर काँग्रेस फक्त सहा टक्के मतं घेऊ शकली.
काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, पण त्यालाच आता घर घर लागलेले दिसते. काय होणार काँग्रेसचं? इंडिया आघाडी आता केवळ कागदावर राहणार की काय? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.